आम्ही लहान असताना कॉलेजला असताना या तालुक्यामध्ये कारखान्याच्या उभारणीचा विचार सुरू झाला आणि त्या काळामध्ये मला वाटतं एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी साली कारखान्याचे शेअर्स गोळा करत असताना आम्ही लहान होतो आम्हाला फारसं कळत नव्हतं पण जी ज्येष्ठ मंडळी त्याच्यामध्ये शेठबाबांनी त्यांचं नेतृत्व केलं जाणीवपूर्वक काही नावं येतील दत्तूबाबा लेंडे असतील आदरणीय गंगाधर बाबा शिंदे असतील माझ्याकडून खूप सारी नावं कदाचित गाळली जातील मी सांगतो की मी लहान होतो बारावी एफ वायला असू त्या काळामध्ये या सगळ्या मुंबईकर ज्येष्ठांनी गावगाड्यामध्ये आमचा राहणारा शेतकरी त्याचं जीवनमान उंचावं त्याच्या हाताला दोन पैसे मिळावेत त्याची चूल रोज पेटती राहावी याकरता काही प्रयत्न केले पाहिजेत म्हणून आदरणीय ने शेठबाबांच्या नेतृत्वाखाली त्या मंडळींनी तर कारखान्याची स्थापना करण्याचा विचार केला आणि कारखाना सुरू झाला तर कारखाना सुरू झाल्यावर कारखान्यातून काय बाहेर पडेल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये विरून गेल्या पण आज हा कारखाना महाराष्ट्र राज्याच्या नाही तर देशाच्या पातळीवरती वेगवेगळे उपक्रम राबवून वेगवेगळे कर्तव्याची बक्षिसं मिळून आज हा कारखाना आपला खूप चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहे आदरणीय शेठबाबांच्या नंतर आदरणीय सोपाना शेरकर यांनी कारखान्याचं नेतृत्व केलं सोपाना शेरकर मला नेहमी सांगायचे माऊली तुम्ही आज शिवसेनेत आहात पण शिवसेनेची शाखा मी शिरोलीमध्ये आणन पहिला प्रमुख मी होतो या आम्हाला अभिमानानं आदरणीय सोपाना शेरकर सांगायचे आणि त्याच्यामुळं आमची केमिस्ट्री खूप चांगली जुळायची आणि त्याच पद्धतीची केमिस्ट्री आपले तरुण सहकारी आदरणीय दादा शेरकर यांच्या माध्यमातून जुळते माहिती तंत्रज्ञान डॉक्टर माने सर खूप वाढलं आणि त्याच्यामुळं लोकांना आता खूप चांगली माहिती नेटवरती देखील उपलब्ध झाली असं असलं तरी कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवनवीन काय शेतकऱ्यांचं ऊस उत्पादन कसं वाढेल या कामी कारखाना सतत प्रयत्नशील असतो आणि ते प्रयत्न करत असताना वेगवेगळ्या प्रयोगांच्या माध्यमातून असेल किंबहुना शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन बांधावर जाऊन शेतकऱ्यांना नवीन नवीन ज्ञान देण्याचं काम या आपल्या ऊस उत्पादनाच्या किंवा ऊस विकास विभागाच्या माध्यमातून कारखाना आणि सर्व संचालक मंडळ करत असतं खरं तर ऊस उत्पादन वाढ का गरजेची आहे शेवटी तुम्हाला शेतामध्ये काम करायचं असतं आमचा द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे मला आठवते आम्ही द्राक्षं लावली होती शरदरावजी आणि आपली पहिली चिमणी होती आणि त्या चिमणीतून धूर बाहेर पाडायचा आम्ही गुलाब शेठ नेरकर बाबा शेठ नेरकर आणि आमचे खूप ऊस द्राक्ष उत्पादक शेतकरी शेठबाबांकडे गेलो आणि शेठबाबांना सांगितलं की जे धुलीकन उसाच्या चिमणीतून आपल्या कारखान्याच्या चिमणीतून बाहेर पडतात आणि त्याचे काळे धुलीकन हे घडावरती पडतात आणि त्याच्यामुळे एक्सपोर्टला अडचण येते त्यावेळेला शेठबाबांचं मला खूप चांगलं वाक्य आहे बाबांनो आपली द्राक्षं जशी पिकतात तसं आपलं कांडंही पिकलं पाहिजे उसही पिकलं पाहिजे त्या शेतकऱ्यांच्या चुली चालल्या पाहिजेत पण तुम्ही काळजी करू नका म्हणले आपण त्याच्यासाठी देखील काहीतरी करू आणि नंतर आपल्या दुसऱ्या चिमणीची निर्मिती झाली ज्याच्यातून धुलीक्कन बाहेर पडत नाही म्हणजे माझ्या तालुक्यातला द्राक्षाचाही शेतकरी जागला पाहिजे आणि ऊसाचाही शेतकरी जागला पाहिजे असं काम करणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय शेठबाबा होते आणि शेठबाबांच्या नेतृत्वाखाली पुढे या कारखान्याची धुरा सगळ्यांनी सांभाळताना खूप चांगल्या पद्धतीनं कारखान्याचं चा आज काम सुरू आहे आपल्या कारखान्यामध्ये देखील शंभर टनाहून अधिक ऊस उत्पादन घेणाऱ्या अनेक शेतकरी आहेत आणि मला वाटतं प्रत्येक वार्षिक सभेमध्ये आपण अशा सगळ्या शेतकऱ्यांचा खूप चांगल्या पद्धतीनं सन्मान करत असतो खरं तर अलीकडच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे केंद्रातल्या सरकारचे काही निर्बंध ऊसाच्या पिकावर असतील शेतीच्या संदर्भानं असतील खूप वाईट परिणाम शेती आणि शेती क्षेत्रावरती खरं तर अंकुश शेटनी थोडासा उल्लेख केला पण जाणीवपूर्वक आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे चेअरमन आता सद्य परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची मागच्या आठ नऊ वर्षामध्ये इतकी वाईट अवस्था झालेली आहे टोमॅटोचे बाजार थोडे वाढले तर लगेच कुठून म्हणले नेपाळमधून टोमॅटो आयात केले आता नेपाळ देश म्हणजे आपल्या जुंजरा इतकाय नसावा कदाचित मी नेपाळला ना गेलो नाही पण झुंजरा काय नसावा पण आमचा दोन हजारचा क्रेट मामा डायरेक्ट खाली आला अठराशे सोळाशे टोमॅटोच्या भावाचं वाटुळं करून टाकलं पुढे कांदा काय आपला फार वाढला नव्हता दोन अडीचशे रुपयापर्यंत कांदा गेला पण केंद्र सरकारच्या पोटात दुखायला लागलं दोन चार राज्यांच्या निवडणुका येत होत्या आणि केंद्राने पटकन निर्णय घेऊन टाकला आणि निर्यात बंदी केली आमदार साहेब आपण निर्यातबंदी उठावे म्हणून चौकामध्ये खासदार साहेब आपण सगळ्यांनी केंद्राने कांदा निर्यातबंदीचं धोरण रद्द करून कांद्याची निर्यात सुरू करावी अशा प्रकारची मागणी केली त्याच्यावरही दोन चार महिने उलटून गेले आणि आता काल परवा मागच्या आठवड्यामध्ये बातमी आली की कांद्याची निर्यात बंदी उठली उठली का खरंच कांद्याची बंदी अजी बात नाही फेक बातमी होती कोणत्याही प्रकारे करायची कांद्याची निर्यात बंदी उठली नाही उलटी कांद्याची निर्यातबंदी झाल्यानंतर कांद्याची निर्यातबंदी घोषित केल्यानंतर ज्या बांगलादेशामध्ये बायरोड आपला कांदा जात होता त्या बांगलादेशानं भार भारतातून येणाऱ्या द्राक्षाची आणि संत्र्याची इम्पोर्ट ड्युटी वाढवली आयात शुल्क वाढवलं त्यामुळं आपल्या शेतकऱ्याचा कांद्याशिवाय जो संत्र्याचा आणि द्राक्षाचा शेतकरी आपला होता त्या शेतकऱ्याचा द्राक्ष आणि संत्रा तिथे महाग होऊ लागला आणि मग शेवटी आपण पाहिलं असेल की प्रत्येक हायवेला द्राक्षाचा स्टॉल लागला संत्र्याचा स्टॉल लागला या सगळ्याचा फायनली परिणाम जो झाला तो शेतकऱ्याच्या जीवनमानावरती झाला आणि म्हणून आपल्याला सरकारच्या धोरणांबाबत चांगली माहिती असणं गरजेचं आहे सरकार कसं शेतकऱ्याच्या विरोधात आहे याची माहिती असणं गरजेचं आहे नवे नवे काल परवा मला वाटतं दोन महिन्यापूर्वी सरकारने इथेनॉलच्या उत्पादनासंदर्भात काहीतरी निर्णय घेतला कुणीतरी चुकीची माहिती दिली असेल कदाचित परंतु नंतर मला वाटतं आठ दहा दिवसामध्ये सरकारला तो आपला निर्णय मागे घ्यावा लागला इथेनॉल निर्मितीच्या माध्यमातून खरं तर साखरेला साखर उत्पादनाच्या उसाला आपण जो काही दोन रुपये जास्त भाव कारखाना देऊ शकत होता त्याच्यावरती गदा येते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती परंतु सरकारने तो निर्णय मागे घेतला उसाला जास्ती भाव मिळावा म्हणून अलीकडच्याच काळामध्ये मला वाटतं एफ आर पी दादा काहीतरी वाढून केंद्र सरकारने तो निर्णय आहे मी हे सगळं एवढ्या करता सांगत होतो की आजकाल शेतीच्या तरकारीला कोणत्याही तरकारीला बाजार नाही एकमेव ऊस पीक असं आहे का ज्याला हमी भाव मिळतो आणि म्हणून सर आपण सांगितल्याप्रमाणे ऊसामध्ये जर आपण चांगलं काम केलं आणि एकरी शंभर टनापेक्षा अधिकचा जर ऊस उत्पादक आपण केला तर निश्चितपणानं चांगल्या बऱ्या कष्टामध्ये आपण चांगली कमाई करू शकतो म्हणून ऊस पीक अत्यंत महत्त्वाचं आहे म्हणून ऊस पिकाच्या संदर्भामध्ये कारखाना खूप चांगल्या पद्धतीनं काम करतोय अंकुश शेठ तुम्ही थोडंसं छेडलं राज्यामध्ये राजकारणाची परिस्थिती अत्यंत खालच्या पातळीवरती गेली आहे आदरणीय यशवंतराव चव्हाणसाहेब असतील वसंतदादा पाटील असतील बाळासाहेब ठाकरे असतील ही ज्येष्ठ मंडळी राजकारणामध्ये काम करत असताना एकमेकाची उणी दुनी काढत होती पण ते राजकारणापुरतं काढत होते राजकारणाच्या पलीकडे जाऊन पवारसाहेब आणि बाळासाहेब ठाकरे संध्याकाळी बाळासाहेब ठाकरेंच्या किंवा आमच्या महासाहेबांच्या हातचं मटण खाल्ल्याशिवाय मला चैन पडत नाही असं सांगणारे आदरणीय पवारसाहेब होते या सगळ्या गोष्टी आता कुठेतरी लोप पावत चालल्यात आणि फक्त राजकारणासाठी राजकारण करायचं तुम्हाला कोणाला कदाचित माहीत नसेल पण आपल्या तालुक्यात देखील ईडी लागली कशी ईडी लागली ते तुम्हाला माहीत नसेल अंकुश शेठ पण आपल्या तालुक्यातल्या एका कर्मचाऱ्यावरती कोणतीही चौकशी न करता त्याचं सस्पेन्शन केलं जातं आणि हे फक्त या सरकारच्या काळावधीत घडतं नाव तुम्हाला लक्षात येईल मी ते नाव सांगणार नाही ना आणि मग त्याच पक्षातल्या मोठ्या एका नेत्यानी सांगायचं की यांचं सस्पेन्शन मागं घ्या एका उपमुख्यमंत्र्यांनी सस्पेन्शन केलं चांगला कर्मचारी फक्त तो आमच्याबरोबर काम करतो म्हणून त्याच्या सस्पेन्शन करायचं त्याचे सौभाग्य होते आमच्याबरोबर काम करते म्हणून त्याचं सस्पेन्शन करायचं त्याला नोकरीतून काढून टाकायचं आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पुन्हा त्याला कामावर घ्यायचं अशा प्रकारचं दर्जाहीन राजकारण आजकालच्या काळामध्ये होताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय शेतकऱ्यांची दयनीय अवस्था पाहत असताना आदरणीय पवारसाहेब असतील बाळासाहेब ठाकरे असतील उद्धवसाहेब ठाकरे असतील उद्धव साहेबांनी मागच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून खरं तर सगळेजण मानतात तर हा ऊस मेळावा आहे ऊस परिसंवाद आहे याची मला जाणीव आहे पण आता विषय थोडासा डायवर्ट होत आहे सगळेजण आमच्या उद्धवजींना नाव ठेवत आहेत पवार साहेबांना नाव ठेवतात की अडीच वर्षामध्ये तुम्ही काय केलं अडीच वर्षामध्ये काय केलं अरे सगळेजण घरीच होते आम्ही तरी कमीत कमी उद्धव साहेबांनी काम केलं लोकांचं जीवनमान रक्षणाचं काम केलं पण ज्या तुम्ही सगळ्यांनी थाळ्या वाजवा टिपऱ्या वाजवा लाईट लावा हे सगळं सांगितलं आणि ज्या राज्यामध्ये तुमचा मुख्यमंत्री आहे त्या पवित्र गंगेच्या काठी अनेक आपल्या सहकाऱ्यांचे आपल्या देशातल्या बांधवांचे मृतदेह असे बिगर मालकीचे किंबहुना बेवारसपणाने पडलेले देखील आपण पाहिलेत आणि त्याच काळामध्ये धारावीसारखी झोपडपट्टी जी जगामध्ये एक नंबरची झोपडपट्टी आहे त्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्याचं काम आदरणीय उद्धव साहेबांनी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलं असे अनेक काम केलं खरं तर कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती ही देखील महाविकास आघाडीच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्धव साहेबांनी केलेले या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं या योजना राबवण्याचं काम खरं तर उद्धव साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री काळाच्या का काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं केलंय मी खूप राजकारणावरती बोलणार नाही पण आपल्या सगळ्यांना जर शेतकऱ्यांना ताट मानेनं जगायचं असेल शेतकऱ्यांना स्वतःच्या मालाला भाव मिळवून द्यायचा असेल तर आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार उद्धव साहेब ठाकरे आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या माध्यमातून आपल्याला या पुढच्या काळामध्ये निवडणुकांमध्ये निश्चितपणाने विचार करावा लागेल असं माझं स्वतःचं मत आहे या निमित्तानं मी आपल्याला अधिक सांगून आपला वेळ घेणार नाही आदरणीय माने सर आपलं मार्गदर्शन निश्चितपणानं आमच्या शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं होतंय या पुढच्या काळामध्ये आदरणीय दादा आणि आमच्यासारखे सगळे तरुण सहकारी जेवढेला या परिसरामध्ये काम करतात त्यावेळेला या महाराष्ट्राच्या जो महाराष्ट्र विचारवंतांचा आहे संतांचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या शूरवीरांचा आहे त्या महाराष्ट्राच्या मातीचं रक्षण करण्यासाठी किंवा त्या महाराष्ट्राची सांस्कृतिक जोपासना करण्यासाठी निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये आपण साडेजण कटिबद्ध होऊयात पुन्हा एकदा मी आदरणीय सत्यशीलदा शेरकर सोपा आमचे अशोक मामा घोलप आणि सर्व संचालक मंडळाला मनापासून जे धन्यवाद देतो ते याकरता की शेतकरी आज तरकारीमध्ये काम करताना मेटा आलेला आहे आणि शेतकरी मेटा कुटीला आलेला असताना एकमेव जे हुकमी उत्पन्न देणारा किंवा हुकमी पैसा तुमच्या खिसात देणारं जे पीक आहे त्या ऊस पिकासारख्या क्षेत्रामध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना बळीराजाला जो ज्याला आपण पोशिंदा म्हणतो त्या जगाच्या पोशिंद्याचं अश्रू किंवा त्याच्या हाताला काहीतरी चांगले दोन पैसे यावेत म्हणून जे काम सुरू केलेलं आहे त्याला मी मनापासूनचे धन्यवाद देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करून थांबतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र जय गुरुदेव